पिंपळनेर येथील कर्मवीर आ.मा. पाटील महाविद्यालयात शेतकरी कार्यशाळेचे उद्घाटन. पिंपळनेर येथील कर्मवीर आ.मा. पाटील महाविद्यालयात आयोजित शेतकरी कार्यशाळेचे उद्घाटन पद्मश्री चैत्रामभाऊ पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे कॉलेज कमिटीचे चेअरमन धनराज शेठ जैन उपस्थित होते. सर्वप्रथम प्रमुख अतिथी नितीन ठाकूर, रामचंद्र भामरे, सुभाष शेठ जैन, doctor Arjun Torwane, engineer N Z Deore, doctor Dinesh Nandre, Sakri तालुका कृषी अधिकारी योगेश सोनावणे, प्राचार्य पी एच पाटील या सर्व मान्यवरांनी नांगरदारी शेतकरी व भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यशाळेचा शुभारंभ केला. या कार्यशाळेत शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, नैसर्गिक शेती पिकांचे व्यवस्थापन, सिंचन पद्धती तसेच शाश्वत शेती या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. पद्मश्री चैत्राम भाऊ पवार यांनी शेतकऱ्यांनी परंपरागत शेतीसोबत आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करण्याची गरज असल्याचे सांगितले. तर अध्यक्ष धनराज शेठ जैन यांनी शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालय व सोसायटी सदैव तत्पर राहील असे प्रतिपादन केले. या कार्यशाळेला शेतकऱ्यांचा मोठ्या संख्येने सहभाग लाभला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित पाहुण्यांचे आभार प्राचार्य डॉक्टर लहू पवार यांनी मानले.
असेल, माणसाला स्थिर करायचं असेल तर आपल्याला जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन हे पाच बिंदू असे आहेत की याच्यावर आपल्याला काम करावंच लागेल. त्याशिवाय शेतकरी किंवा शेती विकसित होणार नाही असं आमचं मत आहे. कारण जंगल असेल तर जल मिळेल, जंगल जल असेल तर शेती, आणि जंगल जल शेती असेल तर माणूस, आणि माणूस जागेवर असेल तर मग आपल्याला सगळ्या गोष्टी करणं शक्य आहे. आणि त्याला आपण म्हणतो की सगळ्यांना ऑर्गॅनिक पाहिजे, चांगलं अन्न पाहिजे, पण गोपालन करायला कोणीच तयार नाही. गाईच्या शेणाचे सगळे जीवाणू प्रत्येक तज्ज्ञाला माहिती आहेत, ते त्यात चांगले बोलू शकतील. पण हे पाच बिंदू जे आहेत ना, हे आपल्या अवतीभवती उपलब्ध आहेत आणि याचा योग्य वापर करून आपला सगळा विकासाचा गाडा जर आपण ओढू शकलो तर मला वाटतं जास्त योग्य होईल. कारण आपण सगळं विकास करताना दोन गोष्टी बाजूला ठेवून विकास करतो की काय, ज्याला आपण म्हणतो की अस्तित्व आणि अस्मिता, या दोन गोष्टी सांभाळून विकास केला तर तो शाश्वत होईल.